आता मी काय विचार केला होता, पोरांना शाळेला सुट्ट्या लागल्या ना उन्हाळ्याच्या की जायचं माझ्या माहेराला निघून, महिनाभर काही यायचंच नाही. पण कुठलं, सासूबाई यायला लागल्यात आणि एकट्याच नाही येत, आजच सासूला पण घेऊन यायला लागल्यात. फटाकड्या बरोबर सुतळी बाॅम्ब पण येणार आहे. कशाला तर उन्हाळ्याच्या सुट्ट्यांना. बरं, ह्या दोघी जणी काय शाळेत जात्यात वय, तेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या निघाल्यात इकडं. एरवी यायला काय होतं यांना? हा, पण मी कुठं जायचं म्हणलं ना की लगेच ह्यांच्या पोटात दुखत. मी तरी काय ऐकल्यातली वय तवा, ज्या दिवशी त्या यायच्यात ना त्या दिवशी जाते माहेराला निघून.